नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरती लक्ष्मी निवास नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या मालिकेमध्ये आपल्याला सर्वात तगडे स्टार कास्ट पाहायला मिळत आहेत. मात्र या मालिकेमध्ये सिद्धू हे पात्र प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. सिद्धू हा हिंदी भाषिक जरी असला तरी पण तो मराठीमध्ये खूपच उत्तम अभिनय करताना दिसत आहे. सिद्धूने आजपर्यंत मराठी मालिका, चित्रपट, हिंदी मालिका अशा तिहेरी माध्यमातून विशेष भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर सिद्धूचा सोशल मीडियावरती देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे. त्याचे चाहते त्याबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात. चला तर मग पाहूया कोण आहे सिद्धूची खऱ्या आयुष्यातील आई व काय आहे संपूर्ण माहिती. सिद्धूचे खरे नाव हे कुणाल शुक्ला असे आहे. त्याच्या खाजगी आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्याच्या आईचे नाव हे हिमांगी शुक्ला असे आहे. हिमांगी शुक्ला या देखील मराठीतील ज्येष्ठ अभिनेते आहेत. हिमांगी यांनी अनेक एकांकिका, नाटकं, लोकांकिका अशा अनेक प्रयोगांमध्ये विशेष भूमिका साकारल्या आहेत व ते अजूनही साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला कुणाल आणि त्याची आई हिमांगी यांचा अभिनय कसा वाटतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.